चेतन बाळा, आयुष्याचे असे किती दिवस उरले आहेत जे की आम्ही तुझ्या आठवणींमध्ये विरह करत काढायचे? अरे बाळा, थोडे तरी दिवस आमच्याजवळ राहा किंवा आम्हाला तरी म्हाताऱ्या आईवडिलांना तुझ्याजवळ घेऊन जा. तेव्हा मुलांनी स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं, बाबा तुम्ही कधी मरताय हेच मला माहीत नाही काही, मग तुम्हाला मरण कधी येत आहे याची वाट पाहत मी माझं आयुष्य व्यतीत करू का? तुमच्यामुळे मला माझं आयुष्य व्यतीत करायला वेळ नाही, त्यामुळे तुम्हाला आज मरायचं असेल तर आज मरा, मला आणि जगायचं असेल तर जगा, पण माझी अपेक्षा करू नका. फक्त तुम्ही मेल्यावर तुमच्या नातेवाईकांना सांगा की ही बातमी मला पोचवा, तुम्हाला मूक अग्नी देण्यासाठी मी नक्की येईल. आपल्या मुलाचे एवढे कडक आणि वाईट शब्द ऐकून शामराव हे अश्रू भरल्या डोळ्यांनी फोन ठेवून देतात आणि त्यांच्या बायकोला सांगतात, शारदा, आता इथून पुढे आपल्याला दोघांना जगायचं आहे. मुलाचा निर्णय तर शामराव यांनी स्वीकारला, परंतु त्यांनी असा काही मुलाच्या बाबतीत निर्णय घेतला की आयुष्याच्या शेवटी शामराव गेल्यानंतर मुलगा जेव्हा त्यांच्याकडे आला तेव्हा वडिलांचा निर्णय ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसला. शामराव यांचे वय वर्ष साधारण सत्तर वर्ष असेल. त्यांना आता चालताना सुद्धा गुडघ्याचा त्रास होत होता. तरी पण हे वृद्ध माणूस हातामध्ये स्वतःच्या पत्नीचा फोटो आणि डोळ्यामध्ये आशेचा किरण घेऊन थकून भागून आज मंदिराच्या पायऱ्यांवर येऊन बसले व विचारात हरवून गेले की याच मंदिरात काही वर्षांपूर्वी ते त्यांच्या बायकोसोबत रोजच सोबत यायचे. ते काही क्षणांसाठी आपले डोळे बंद करून तिथेच मंदिराच्या भिंतीला डोके लावून बसले आणि बहुतेक ते चालून थकल्यामुळे त्यांचा डोळाही लागला होता. अरे, तुम्ही झोपूनच राहणार आहात का की चहाही पिणार आहात? हे बघा, चहा थंड होत आहे. शारदाताईंचा आवाज त्यांच्या कानांवरती पडताच शामराव यांनी डोळे खाडकन उघडले तेव्हा समोर कोणीही नव्हते. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. कुठे गेलीस तू शारदा? आज पाच वर्ष झाले आहेत, मी तुला वेड्यासारखं शोधतोय अगं. तुझ्याशिवाय मला एक एक क्षण योगांसारखा वाटतोय. एकट्याने आयुष्य जगावंसं वाटत नाही. यापेक्षा आपल्याला देवाने मूल दिलं नसतं तर खूप चांगलं झालं असतं. निदान आपल्याला हे दिवस तरी पाहायला लागले नसते. मी तुला किती वेळा समजावले होते, बऱ्याच वेळा सांगून सांगितले होते, पण तू काही माझं ऐकलं नाहीस. देवा, असा मुलगा कोणत्याही कोणत्याही आई आणि कोणत्याही शत्रूलाही देऊ नकोस, ज्याने आपल्या स्वार्थासाठी आपल्या आईला देखील सोडले नाही. परत शारदा असं म्हणून शामराव गुडघ्यात मान खाली घालून एखाद्या लहान मुलांप्रमाणे रडू लागले. तेवढ्यात त्यांच्या खांद्याला एक कोमल हातांचा स्पर्श झाला. बाबा, काय झालं आहे तुम्हाला? तुम्ही का रडत आहात? तुमच्या घराचा रस्ता तुम्ही विसरला आहात का?
की तुम्ही कोणाला शोधत शोधायला आला आहात? शामराव यांनी मान वर करून पाहिले तेव्हा त्यांना समोर एक सुंदर परी, साधारण तेरा ते चौदा वर्षांची मुलगी उभी असलेली दिसली. तिचे मोठे मोठे डोळे, लांब केस आणि तिच्या चेहऱ्यावर एक सुंदर हास्य होतं. तिला पाहून शामराव यांच्या चेहऱ्यावरही आपसुकच हास्य उमटलं. ती मुलगी म्हणाली, बाबा मला सांगा ना, काय झालं? तुम्ही का रडताय? मी तुमची मदत नक्की करेल. शामराव म्हणाले, बाळा माझी पत्नी. ती म्हणाली, काय झालं बाबा तुमच्या पत्नीला? तुम्हाला काय म्हाताऱ्यांची कर्म कहाणी ऐकायची आहे का? हो बाबा, असे म्हणून ती मुलगी शामरावांच्या बाजूला बसली. शामराव म्हणाले, माझे सुद्धा एक सुखी कुटुंब होतं. मी माझ्या पत्नी आणि मुलांबरोबर खूप आनंदी होतो. आमच्या घरामध्ये नेहमी आनंदाचे वातावरण असायचं. पण माझा मुलगा चेतन पण माझा मुलगा चेतन जेव्हा मोठा झाला तेव्हा त्याने परदेशात जाण्याचा हट्ट केला. त्यामुळे त्याला आम्ही पुढचं शिक्षण घेण्यासाठी परदेशात पाठवले. पण आम्हाला काय ठाऊक होते की आमचा एकुलता एक मुलगा एके दिवशी आमच्याच पाठीत खंजीर खुपसेल. एके दिवशी मी माझ्या मुलाबरोबर फोनवर बोलत होतो. बाळा, तू असा तर नव्हतास ना रे? कोणाच्या बोलण्यामध्ये येऊन तू एवढा बदललास? कृपा करून तू आमच्यावर असा अन्याय करू नकोस. अरे बाळा अरे बाळा तुला आमची गरज नसेल, पण आम्हाला तुझी ह्या वयात खूप गरज आहे. आता ह्या वयामध्ये आमची काळजी कोण घेणार? जर तू आम्हाला सोडून निघून गेलास, आम्ही दोघे तर बेसहारा आणि अनाथ होऊन जाऊ. इथे हे तर जीवनाचे चक्र आहे की आधी आई वडील मुलांना हे जग दाखवतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात, त्यांना कसं जगायचं हे शिकवतात आणि नंतर उतारवयात मुलं आपल्या आईवडिलांना प्रेमाची सावली देतात. तसे आता आमचं इथून पुढचं आयुष्य असं जगण्याचा प्रवास मोठा राहिला नाही. त्यामुळे तू चिंता करू नकोस. आम्ही तुला तुझ्या आयुष्यातला फक्त थोडा वेळ तर मागत आहोत. एक दोन वर्ष तरी आम्हाला दे आणि नंतर आम्हाला गंगेत सोडून दे. यावर चेतन म्हणाला, बाबा तुम्ही तर हद्दच करता. अहो मी का आता तुमच्या मरणाची वाट बसत पाहत बसू का? आणि कुणास ठाऊक तुम्ही एक वर्षाने जाणार आहात की दहा वर्षांनी? तोपर्यंत मी माझे आयुष्य तुमच्यासाठी बर्बाद करू का? अरे हो, तुम्ही असा विचार केला होता का? मुलाला शिकवून मोठा केल्यानंतर दोघांनी मिळून माझा फायदा घ्यायचा आहे. त्यापेक्षा तुम्ही मला शिकवायलाच नको होतं ना. चेतनने विदेशात असताना आई वडिलांना न सांगता त्याच्या मर्जीने लग्न केलं. महिन्यातून एकदा तो त्यांच्या आई बाबांना व्हिडिओ कॉल करायचा व्हिडिओ कॉल करायचा आणि बोलायचा. त्याचे आई बाबा त्याची वाट पाहायचे की आज नाही तर उद्या त्यांचा मुलगा परत भारतात येईल.
पाहता पाहता तीन वर्ष झाली. एके दिवशी चेतन घरी आला. त्याच्या हातात एक वर्षाची मुलगी परी होती. त्याला पाहून त्याचे आई बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनी चेतनला एकही प्रश्न विचारला नाही. उलट त्यांनी त्यांच्या सुनेचे आणि नातीचे स्वागतच केले. पण त्याला येऊन पंधरा दिवस झाले नाही तर लगेच तो पुन्हा विदेशी परदेशी जाण्याचा जाण्याबद्दल बोलू लागला. आता मी पुन्हा कधीच भारतात येणार नाही असे म्हणाला. एके दिवशी चेतनच्या आईला त्याला आवडते म्हणून त्याला पुरणपोळी बनवत होत्या. तेव्हा त्यांची प्रमिला म्हणाली, आई मला पुरणपोळी बनवायला शिकवा, मी तिथे जाऊन माझ्या कामवालीला सांगेन, तेव्हा ती मला बनवून देईल. शारदा ताईंना हसून म्हणाल्या, सुनबाई आपल्या देशामध्ये काय कमी आहे? तुम्ही लोक इथेच का नाही राहत? मी रोज तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे जेवण बनवेन. तेव्हा प्रमिला म्हणाली, पुरणपोळी खाण्यासाठी आम्ही अशा वातावरणात इथे भारतात राहायचं का? तुम्ही पण कमाल करता आई. तेव्हा शारदाताई म्हणाल्या, अगं पुरणपोळीसाठी नाही पण आपल्या आई वडिलांसाठी तर तुम्ही राहू शकता ना. मी असं ऐकलं आहे की तुझे आई बाबा मुंबईमध्ये राहतात आणि तुला त्यांची आठवण येत नाही का? प्रमिला म्हणाली, ते त्यांच्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर राहतात आणि मी जर इथे राहिले तर ते मला भेटायला आणि चार आठ दिवस माझ्याकडे राहायला हमखास येतील आणि मला त्यांना माझ्याकडे ठेवून उगाचच स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकून त्या तिच्याकडे पाहतच राहिल्या. प्रमिला एवढं बोलून जायला निघाली तेव्हा शारदाताई तिला म्हणाल्या, हे बघ काय सुनबाई, तू सुवासिनी असून तुझ्या हातामध्ये बांगड्या, गळ्यामध्ये मंगळसूत्र काहीच घालत नाहीस तू. अगं कमीत कमी भांगामध्ये सिंदूर तरी लावत जा, ही तर सुवासिनी स्त्रियांची निशाणी असते. यावर प्रमिला हसत म्हणाली, आई तुम्हाला काय वाटतं, हे सर्व घातल्यानंतर तुझ्या मुलाचं आयुष्य वाढेल असं काही होत नसतं. अहो मग परदेशात ज्या स्त्रिया सिंदूर लावत नाही मग त्या विधवा असतात का? विधवा होतात का? तुमचे असे जुनाट विचार आमच्या तुमच्या जवळच ठेवा आणि आता पटकन जेवण बनवा, माझ्या जेवणाची वेळ झाली आहे. एवढं बोलून ती तेथून निघून गेली. बाहेर बसलेल्या शामरावांनी सासू सुनांचं बोलणं ऐकलं तेव्हा ते स्वयंपाक खोलीत येऊन म्हणाले, शारदा ती परदेशात राहणारी मुलगी परदेशात राहणारी मुलगी आहे आणि तू का बरं तिला बांगड्या, सिंदूर, मंगळसूत्र घालण्याची जबरदस्ती करत आहे? शारदाताई म्हणाले, हे बघा, मला असं वाटतं की परदेशामध्ये महाग मिळत असेल तसे बांगड्या, मंगळसूत्र आणि काही दागिने तर सासू सासऱ्यांनी आपल्या सुनेला दिले पाहिजेत. शामराव म्हणाले, हे बघ शारदा, मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही. तुला माहीत आहे ना माझी परिस्थिती, महिन्याला पेन्शन मिळते, त्यातूनच तर आपला उदरनिर्वाह चालू आहे. अगं हे एक चांगलं आहे की आपल्याला राहण्यासाठी हे वडोलीपार्जित घर तरी आहे.
आणि ह्या वयात मी तुझे असे छंद पूर्ण करू शकत नाहीये. शारदाताई म्हणाल्या, माझ्याकडे काही दागिने आहेत आणि आता मी ते घालून तरी काय करणार आहे? माझे काही दागिने मी माझ्या सुनेला भेट म्हणून देईन. यावर शामराव हसून म्हणाले, मी ऐकलं आहे सुनेचे आपले काय आईबद्दलचे विचार आहेत. अगं, तिचे आपल्या आईवडिलांबद्दल असे विचार आहेत तर तिला तुझं प्रेम काय कळणार आहे? पण तरी तुझी मर्जी असेल तर तू कर. एवढं बोलून ते तेथून निघून गेले. शारदाताई आपल्या सोन्याच्या दोन बांगड्या आणि कुंकवाची डब्बी घेऊन सुनेच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, या बांगड्या आणि कुंकवाची डब्बी घे आणि यातील कुंकू रोज तुझ्या भांगामध्ये भरत जा, त्यामुळे नवऱ्याचे आयुष्य वाढेल. प्रमिलाने सासूच्या हातातून सोन्याच्या बांगड्या घेतल्या आणि कुंकवाची डब्बी बाजूच्या टेबलवर ठेवत म्हणाली, मला याची गरज नाहीये आणि आई, तुम्ही मला फक्त मला फक्त या सोन्याच्या बांगड्या देऊन पाठवणार आहात का? प्रमिला म्हणाली, सासूबाई, मी तर असं ऐकलं आहे की भारतात जेव्हा कोणी पहिल्यांदा सुनेला किंवा नातीला भेटतात तेव्हा ते त्यांना खूप साऱ्या भेटवस्तू देतात, महागड्या वस्तू देतात. यावर लगेच शारदाताई म्हणतात, हो चल ना, मी तुला माझे आणखीन काही दागिने दाखवते, तुला जे दागिने आवडतील ते तू घे. प्रमिलाच्या मनात लालसीपणा आला आणि ती सासूबरोबर त्यांच्या खोलीत गेली. शारदाताईंनी आपले कपाट उघडले आणि ड्रॉवर उघडत म्हणाल्या, सुनबाई, हे माझे काही दागिने आहेत, त्यातील जे काही तुला आवडतील ना ते तू घे, तुझ्यासाठी घे आणि माझ्या नातीसाठीही घेऊ शकतेस तू. तेवढ्यात शामरावाने शारदाताईंना आवाज दिला आणि त्या खोलीबाहेर आल्या. तेव्हा प्रमिलाने पटकन ते सर्व दागिने घेतले आणि कपाट बंद करून म्हणाली, आई, मी असले आउटडेटेड दागिने घालत नाही, ही घ्या तुमची चावी. एवढं बोलून ती तिच्या खोलीमध्ये जाऊन पॅकिंग करायला लागली. रात्री चेतनच्या आईवडिलांनी त्यांना अनेकदा आणखी काही दिवस थांब म्हणून विनंती केली, पण तेव्हा तो म्हणाला, बाबा, मी तर थांबू शकत नाही, पण मला फक्त तुमच्याकडून एक मदत हवी आहे. तेव्हा शामराव म्हणाले, हा बोल ना बाळा, काय मदत हवी आहे? तेव्हा तो म्हणाला, कॅनडामध्ये व्यवसाय करण्याची माझी इच्छा आहे, त्यासाठी मला काही पैशांची गरज आहे, तेव्हा तुम्ही मला काही पैसे देऊ शकाल का? यावर शामराव म्हणाले, बाळा, आता माझ्याकडे शिल्लक काय राहिले आहे जे तुला मी देऊ शकेन? चेतन म्हणाला, हे एवढे मोठे घर आहे, तुमच्याकडून तर घराची साफसफाई सुद्धा होत नाही, मग तुम्ही हे घर विकून का टाकत नाही? शारदाताई पटकन म्हणाल्या, नाही, या घरामध्ये तुझ्या आजी आजोबांचा सर्वांचा आशीर्वाद आहे, तुझे लहानपण गेले आहे ह्याच घरात, तू इथे राहत नाही, पण तुझ्या आठवणींच्या आधारावर तुझ्या आठवणींच्या आधारावर तर आजपर्यंत आम्ही जगतोय आणि तूही घर विकण्याची भाषा करतोयस. चेतन म्हणाला, जर मी तिथे राहतच नाही तर माझ्या आठवणींचा घेऊन तरी काय करणार आहात तुम्ही? चेतन पुढे म्हणाला, ठीक आहे, तुम्हाला घर विकायचे नाही तर नाही, मग गावाकडची जमीन विकून मला पैसे द्या. तेव्हा शामराव म्हणाले, अरे बाळा, तू तर उद्या जाणार आहेस ना, एवढ्या लवकर कागदपत्र कसं तयार होतील? चेतनने बायकोला इशारा केला तेव्हा त्याच्या बायकोने पटकन काही कागदपत्र आणून दिली आणि म्हणाली, बाबा, फक्त ह्या कागदपत्रांवर सह्या करा, आमचं बोलणं झालं आहे.
त्यांच्याशी आणि सुद्धा दिला आहे त्यांनी आणि तुम्ही ती सही केली ना की बाकीचे सर्व पैसे देतील, ते लगेचच आमच्या अकाउंटमध्ये टाकतील. शामराव म्हणाले, अच्छा, तर भारतात येण्याचे हेच मूळ कारण होतं तुमचं? कारण हे होतं तर तुम्ही आधी सर्व प्लॅनिंग केली होती आणि मला काहीच कळू दिलं नाही. आईनं वडिलांनी हेच का तुमचं प्रेम? तेव्हा चेतन रागाने म्हणाला, तुमचं उत्तर हेच असेल तर चल प्रतिमा, त्यांच्याकडून आपण काही अपेक्षा ठेवायला नको होती. जसं येतं त्यांना त्यांच्या मुलीला उचलून घेतलं. शारदाताई रडायला लागल्या. उत्तर हेच असेल तर चल प्रतिमा, यांच्याकडून आपल्याला काहीच अपेक्षाही नाही. अहो, माझं शेवटचं ऐका ना, करा बघू त्या कागदांवर सह्या. शेवटी हे सर्व तर ते त्यांचंच तर आहे ना. शामराव म्हणाले, तू काही बोल शारदा, पण मी सही करणार नाही, असे ते आपल्या पत्नीला मोठ्या आवाजात म्हणाले. तेवढंच त्यांच्या फोनची घंटी वाजली. फोन उचलल्यानंतर समजलं की शामरावांच्या कोणत्या तरी नातेवाईकांचे निधन झाले आहे म्हणून शामरावांना जावे लागेल आणि ह्या संधीचा फायदा उचलून सुनेने आणि मुलाने आईकडून घराच्या पेपर्सवर सह्या घेतली. घर शारदाताईंच्या नावावर होतं. आईने लगेच पेपरवर सही केली, कारण चेतन त्याच्या आईला म्हणाला की आता मी तुम्हा दोघांना देखील माझ्यासोबत कॅनडाला घेऊन जाणार आहे. तो म्हणाला, आई तुझी आणि बाबांची बॅग भर आणि चल माझ्याबरोबर, बाबाई आपल्याला वाटेत भेटतीलच. शारदाताई आपल्या मुलासोबत कॅनडाला जात आहे म्हणून खूप खुश होत्या. त्यांनी आनंदात आपले राहते घरही मुलाच्या नावावर करून टाकलं होतं. पण त्यांना काय ठाऊक होतं की त्यांच्या मुलावर विश्वास ठेवणं त्यांच्यासाठी किती घातक ठरणार होतं. मुलाने अर्ध्या वाटेतच आपल्या आईला गाडीतून उतरवले आणि म्हणाला, तू इथेच माझी वाट बघत बस, मी बाबांना लगेच घेऊन येतो. शारदाताई आनंदाने गाडीतून उतरल्या आणि बाजूला असलेल्या बेंचवर बसल्या. पण संध्याकाळ झाली संध्याकाळ झाली तरी त्यांचा मुलगा परत आला नाही. तेव्हा त्या जोरजोरात रडायला लागल्या आणि रडण्याशिवाय आता त्या करणार तरी काय होत्या. समजत नव्हतं की मुलाने त्यांना कोणत्या ठिकाणी आणून सोडलं आहे आणि त्यांच्याकडे पैसेही नव्हते. जेव्हा दोन तीन दिवसांनी शामराव त्यांच्या घरी परतले तेव्हा त्यांच्या शेजाऱ्यांकडून आणि त्यांना समजले की त्यांचा मुलगा आणि सून त्यांचा मुलगा आणि सून घर विकून आईला त्यांच्यासोबत घेऊन गेले आहेत. एवढं ऐकून शामरावांच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने चेतनला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, बाबा मला काय ठाऊक आहे आई कुठे आहे आलेली आहे ते, मी आईला इकडे घेऊन आलेलो नाहीये आणि तसेही आई काही लहान मुलगी नाहीये. मला एक सांगा बाबा, आता मी माझ्या कामाचं पाहू की तुम्हा दोघांचं पाहत बसू? कुठे गेला आहात ते? शामराव आपल्या पत्नीला शोधायला निघाले आणि इकडे शारदा ताई रस्त्यावर भटकत होत्या. तेव्हा एके दिवशी पोलिसांना त्यांना ओल्ड होम एजमध्ये आणून सोडलं. हे सर्व त्यांनी मंदिराच्या पायऱ्यांवर बसून त्या मुलीला सांगितलं. तेव्हा अचानक त्यां शामरावांच्या हातून आपल्या बायकोचा फोटो निसटून त्या मुलीजवळ जाऊन पडला. तिने तो फोटो उचलून पाहिला तेव्हा ती हसली. तिच्याकडे पाहत शामराव म्हणाले, बाळा मी तुला माझे दुःख सांगत आहे आणि तुला माझ्या म्हाताऱ्याच्या परिस्थितीवर हसू येत आहे? ती म्हणाली, नाही बाबा, मी यासाठी हसत होते की आता तुमची काळजी मिटली. शामराव म्हणाले, म्हणजे याचा अर्थ काय? तेव्हा ती मुलगी म्हणाली, बाबा, मी ह्या आजींना ओळखते. मी आणि माझी आजी नेहमी जिथे काही लोकांना भेटायला जातो तेव्हा तिथे मी या आजीला पाहिलं आहे. शामराव चकित होऊन म्हणाले, बाळा, तू मला तिथे घेऊन जाऊ शकतेस का? तेव्हा ती मुलगी म्हणाली, हो, का नाही बाबा. त्या मुलाने शामरावजींचा हात पकडला आणि ती त्यांना एका ओल्ड एज हो होम मध्ये घेऊन गेली. समोरच एका कोपऱ्यात शारदाताई उदास बसल्या होत्या. त्या मुलाने शामरावांचा हात शारदाताईंच्या हातावर ठेवला. समोर आपल्या नवऱ्याला पाहून शारदाताई जोरजोरात रडायला लागल्या. त्यांना पाहून तिथे असणाऱ्या वृद्धांच्याही डोळ्यांतून देखील पाणी येऊ लागलं. शामराव म्हणाले, शारदा, मला सोडून तू कुठे गेली होतीस आणि तुझी ही काय अवस्था झाली आहे? कुठे कुठे शोधलं नाही मी तुला. पाच वर्ष झालं तुला शोधत शोधत रस्त्यावर असाच एकटा भटकत आहे मी. या मुलीचे माझ्यावर खूप उपकार झाले, जिच्यामुळे आज आपली पुन्हा एकदा भेट घडली. नाहीतर शारदाताई म्हणाल्या, कोणती मुलगी? जेव्हा शामरावांनी मागे वळून पाहिलं तर आसपास कोणतीच मुलगी नव्हती. शारदाताईंना समजले. त्यांनी हात जोडून लक्ष्मी आईचे धन्यवाद केले. काही वेळाने शामराव आपल्या पत्नीला घेऊन घरी आले. त्यांनी आपल्या जमिनीचा थोडासा भाग विकून आपले घर पुन्हा खरेदी केले आणि दोघे आनंदाने राहू लागले. असेच दिवस सरत होते. आता शारदाताई सारख्या आजारी पडायला लागल्या होत्या. वयोमानानुसार त्यांनी अंथरूणच धरले होते आणि शामरावजी त्यांची सेवा करायचे. साधारण दीड वर्षानंतर त्यांच्या घरासमोर प्रसाद आणि प्रिया आले आणि त्यांची मुलगी रिचा तिथे राहायला आले. रिचाला पाहून शामराव आणि शारदाताई खूप खुश व्हायचे. त्या मुलीमध्ये त्यांनी त्यांची नात दिसायची. एके दिवशी प्रिया प्रसादला म्हणाली, पुन्हा ठाऊक समोरच्या बिल्डिंगमध्ये कोण राहते? जो वृद्ध माणूस नेहमी आपल्या खिडकीकडे एकटक पाहत असतो आणि काल तर त्या म्हाताऱ्या माणसाने आपला फोटो सुद्धा काढला होता. तेव्हा प्रसाद म्हणाला, हे कधीपासून सुरू आहे? प्रिया म्हणाली, जेव्हापासून आपण इथे राहायला आलो आहोत तेव्हापासून. मी पाहते आहे की जेव्हा केव्हा रिचाला घेऊन खिडकीजवळ उभी राहते तेव्हा तो समोरच्या बिल्डिंगमधला म्हातारा माणूस तिथेच खिडकीत उभा असतो आणि कुणाला तरी बोलवत असतो. प्रसाद म्हणाला, तो मला ह्या आधी का नाही सांगितलंस? थांब, मी त्याला चांगलीच अद्दल घडवतो. तेवढ्यात प्रियाची कामवाली शकुंतला आली. प्रिया शकुंतला म्हणाली की शकू, तू थोडा वेळ रिचाला सांभाळ, आम्ही जरा जाऊन येतो. एवढं बोलून ते समोरच्या बिल्डिंगमध्ये गेले. त्यांनी दारावरची बेल वाजवली तेव्हा शामराव यांनी दरवाजा उघडला. त्या दोघांना पाहून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आणि म्हणाले, अरे तुम्ही लोक, या या. खोलीमध्ये नाममात्र उजेड होता. खिडकीजवळच्या पलंगावर कोणीतरी झोपलेले होते. प्रसाद आणि प्रिया काही बोलणार तेवढ्यातच कोणत्या तरी वृद्ध स्त्रीचा आवाज आला. पण त्या दोघांना त्या स्त्रीचं बोलणं समजलं नाही.
शामरावांनी खोलीची लाईट ऑन केली तेव्हा ते म्हणाले, मी शामराव आणि ही माझी बायको आहे. ती विचारत आहे की कोण आला आहे. मागच्या दीड वर्षांपासून ते अंथरुणात पडून आहे. शामराव शारदाताईंच्या डोक्याजवळ बसले. प्रसाद आणि प्रियासुद्धा बाजूच्या खुर्चीवर बसले. शामराव शारदाताईंच्या कानात म्हणाले, ऐकतेस का, परीचे मम्मी पप्पा आले आहेत. त्यांनी हळूच आपली मान वळवली आणि त्या दोघांना पाहून म्हणाले, बरं बरं. आणि पुढे त्या काय बोलत होत्या ते फक्त शामरावांना समजत होतं. प्रसाद आणि प्रियाने आश्चर्याने त्यांच्याकडे बघितलं तेव्हा शामराव म्हणाले, ती विचारत आहे की तुम्ही दोघे एकटेच का आलात, परीला का तुमच्यासोबत आणलं नाही? प्रसाद आणि प्रिया एकमेकांकडे पाहायला लागले. तेव्हा शामराव म्हणाले, काल मी तुमच्या मुलीचा एक फोटो काढून तिला दाखवला होता तेव्हा ती म्हणत होती ही आपल्या परीसारखी आहे. एवढं बोलून त्यांनी बाजूच्या भिंतीकडे इशारा केला. तिथे एक छोट्याशा मुलीचा फोटो होता, त्यांच्या नातीसारखी दिसत होती आणि त्या बाजूला त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा फोटो होता. ते पाहून प्रिया म्हणाली, हा तुमचा मुलगा आणि सून आहेत का? तेव्हा शामराव आनंदाने म्हणाले, हो मुली, अगदी बरोबर ओळखलंस, बरोबर तू. एवढे बोलून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. प्रसाद म्हणाला, तुमचा मुलगा आणि सून तुमच्यासोबत राहत नाही का? त्या दोघांचा चेहरा पडला होता. नाही बाळा, त्याला आता कामाची गरज राहिली नाही आणि त्याला या देशातील वातावरण देखील आवडत नाही, त्यामुळे तो आम्हाला म्हातारा म्हातारीला सोडून गेला आहे. माहीत नाही आमची नात आता किती मोठी झाली असेल. असे बोलताना शामरावांचे डोळे भरून आले आणि बाजूला झोपलेल्या शारदाताई यांचे सुद्धा डोळे पाणवले आणि दोघेही रडू लागले. भले त्यांना नीट बोलता येत नव्हतं पण त्यांनी सर्व काही समजत नव्हतं होतं. जेव्हा प्रिया म्हणाली, मग काका तुम्ही तुमचे इथे कोणीच नाही का, तुम्ही कसे काय राहता यावर? शामराव म्हणाले, काय करायचं मुली, माझी तर जगण्याची इच्छा नाही, पण ही जी माझी अर्धांगिनी आहे ना, तिला कोणाच्या भरोशावर सोडून जाऊ, त्यामुळे मला जगावं लागत आहे. त्या दिवशी तुम्ही दोघे तुमच्या मुलीला घेऊन पार्किंगमध्ये उभे होता तेव्हा तिला पाहून मला माझ्या परीची आठवण आली, आमच्या नातीची आठवण आली आणि जेव्हा मी हे माझ्या पत्नीला सांगितले तेव्हा तिने हट्ट केला की मला त्यांचा फोटो काढून दाखवा, त्यामुळे मी तुमचा फोटो काढला. फोटो पाहून माझ्या पत्नीच्या चेहऱ्यावर कितीतरी दिवसांनी हसू आलं होतं. हे ऐकून प्रियाला आत्मग्लानी झालं की तिने त्यांच्याबद्दल काय विचार केला होता, चुकीचा अर्थ काढला होता. आणि प्रसाद आणि प्रिया दोघेही जायला निघाले तेव्हा पाठीमागून शारदाताई काहीतरी बोलल्या तेव्हा दोघांनी मागे वळून पाहिलं. शामराव म्हणाले, ते विचारत आहे काय विचार केला होता. प्रसाद आणि प्रिया दोघे जावायला लागले जायला लागले की मुले कुठे चालली आहेत, त्यांच्या चहा पाण्याचं बघा, ते निघालेत बघा. प्रसादने हसत हसत आपले हात जोडले आणि म्हणाला, आईला सांगा मुलगा आणि सून तर मिळालेत, आता फक्त तुमच्या नातीला आणायला चाललोय. आणि हो हा तुमचा मुलगा आता तुम्हाला एकटे सोडून कुठेही जाणार नाही आणि जोपर्यंत इथे जाईल तो फक्त आपल्या आईचाच असेल. असं बोलल्यावर शारदाताईंनी आपले दोन्ही हात थरथरते हात हळूच उचलले आणि त्यांना आशीर्वाद दिला. त्यांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक आली होती, जी चमक प्रसादने कधीच कमी होऊ दिली नाही. आता दररोज प्रसाद ऑफिसवरून आला की आधी शामराव आणि शारदाताईंना भेटायला जायचा. एके दिवशी शारदाताईंनी आपल्या पतीकडे हट्ट केला की माझ्या मुलाला आणि सुनेला पुरणपोळी आवडते तर कोणाकडून तरी बनवून द्या आणि त्यांना जेवायला बोलवा. शामरावांनी लगेच बाजूला राहणाऱ्या एका बाईला पैसे देऊन पुरणपोळ्या बनवून घेतल्या आणि त्या दोघांना जेवायला बोलवलं. शामराव यांनी स्वतःच्या हाताने जेवण वाढले. सर्वांनी पोटभर जेवण केले. हे सर्व पाहून शारदाताई अंथरुणातच पडून खूप खुश हो- व्हायला लागल्या. आज शारदाताईंना प्रसादचा हात पकडला आणि इशारा करून त्याला आपल्याजवळ बोलवले आणि म्हणाल्या, बाळा बाळा, पुढच्या जन्मी तू माझ्या पोटी जन्म घे आणि माझ्या माघारी तुझ्या बापाची काळजी घे. प्रसाद म्हणाला, आई तुम्ही असे का बोलत आहात? आई तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, मी नेहमी तुम्हा दोघांची काळजी घेईन, अशी शारदाताईंना खात्री देऊन निघून गेला. तो दुसऱ्या दिवशी प्रिया खिडकीजवळ उभी राहिली. तिला वाटलं शामराव रिचाला पाहून खूप खुश होतील, पण हे काय, आज तर खिडकीवर कोणीच दिसत नव्हतं. प्रियाला काळजी वाटायला लागली. तिने प्रसादला लगेच सांगितलं. दोघे पटकन त्यांच्या घरी गेले. घरात शांतता होती. शामराव प्रसादला म्हणाले, बाळा तू तुझ्या आईला मोक्ष दिला आणि ती निघून गेली. एवढं बोलून त्यांचे डोळे भरून आले. प्रसादने शामरावांचे सांत्वन केले. ते खूप रडायला लागले. प्रसाद म्हणाला, बाबा तुम्ही काळजी करू नका. आईने मला तुमची जबाबदारी घ्यायला सांगितली आहे. मी तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. प्रसादच्या हातून मुख अग्नी देण्याचं ठरवलं होतं. तेव्हा सर्वजण म्हणाले की त्यांना मुलगा असताना परक्याने का द्यायचा मुख अग्नी? तेव्हा शामराव म्हणाले, ज्याला तुम्ही परका बोलत आहात ना, आज शेवटच्या क्षणी तोच आमचा मुलगा झाला आहे. हे समजल्यावर त्यांनी त्यांनी येण्याची इच्छा दर्शवली. तेव्हा शामराव म्हणाले, आता तुझे इथे कोणीही नाही. आज शेवटचा तू माझा आवाज ऐकत आहे. मी तुला माझ्या संपत्तीतून आणि आयुष्यातून बेदखल करत आहे. मी मेल्यानंतर माझ्या शरीराला तू हात देखील लावायचा नाही. एवढं बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. प्रिया आणि प्रसादने शामरावांची समजूत काढून त्यांना आपल्या घरी घेऊन आले आणि तेच त्यांच्यासोबत राहू लागले. एके दिवशी जेव्हा शामराव हिच्यासोबत खेळत होते तेव्हा दारावरची बेल वाजली. शामरावांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्यासमोर त्यांचा मुलगा चेतन उभा होता. त्याच्या डोळ्यात पाणी होते. त्यांनी शामरावांचे पाय धरले आणि म्हणाला, बाबा मला माफ करा. मी तुमच्याशी खूप वाईट वागलो म्हणून त्याची शिक्षा मला मिळाली आहे. तुमच्या सुनेला जीवघेणा आजार झाला आहे आणि तिच्या उपचारासाठी मला पैसे हवे आहेत. त्यावर शामराव म्हणाले, चेतन, देवाने तुझ्या कर्माची शिक्षा तुला दिली आहे. मी हे कसं विसरू की तू माझ्या पत्नीला एकटीला सोडून निघून गेला. ती बिचारी इकडे तिकडे भटकत होती. मी गेली पाच वर्ष माझ्या बायकोला शोधत होतो. तुझ्या म्हाताऱ्या आईबरोबर असं वागताना, चुकीचं वागताना तुला जराही लाज वाटली नाही का? मी या घरातून नाही तर तुला धक्के मारून बाहेर काढावं लागेल. चेतन म्हणाला, बाबा तुम्ही माझ्यासोबत असं करू शकत नाही. कृपा करून माझी मदत करा. चेतन, आता मी स्वतःच कोणावर तरी भार म्हणून जगत आहे. मी कोणाचा काय मदत करू? तुला माझ्याकडे देण्यासाठी काही नाही. एवढं बोलून ते त्यांच्या खोलीत निघून गेले. प्रसाद आणि प्रिया शामरावांचे बोलणे पाहून, वागणं पाहून स्तब्ध झाले. एके दिवशी शामराव घरी उशिरा आले. प्रसाद त्यांना आपल्याबरोबर आल्याबरोबर म्हणाला, बाबा तुम्ही एवढा उशिरापर्यंत बाहेर थांबत जाऊ नका. आम्हाला तुमची काळजी वाटते. ते म्हणाले, नाही बाळा, माझी काळजी करू नकोस. मी सर्व काही बरोबर करून आलो आहे. एवढं बोलून ते जेवण करून झोपायला गेले. प्रसाद आणि प्रियाला त्यांचं बोलणं समजलं नाही. दुसऱ्या दिवशी शामराव झोपेतून उठलेच नाही म्हणून प्रसाद प्रिया त्यांच्या खोलीत गेले. प्रसादने बाबांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचे शरीर थंड पडले होते. त्या दोघांना समजले की बाबा त्यांना कायमचे सोडून गेले आहेत. पण आज त्यांचा चेहरा प्रसन्न दिसत होता. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव होता. पण प्रसाद आणि प्रियाच्या डोळ्यातील पाणी आलं होतं. प्रसादने सोसायटीमध्ये बातमी दिली. सोसायटीचे वकील आले आणि त्यांनी प्रसादच्या हातात एक लिफाफा देत म्हणाले, शामराव यांनी त्यांचं राहतं घर आणि इतर संपत्ती तुमच्या नावावर केली आहे आणि त्यांची शेवटची इच्छा आहे की त्यांनी त्यांना तुम्ही मुलगा आणि मुख मुख अग्नी द्यावा. हे ऐकून सर्व लोक शून्य झाले. पण काही लोक म्हणाले, योग्य निर्णय घेतला शामरावांनी. जेव्हा पोटची मुलं पोट पोटची मुलं आईबाबांना बेसहारा आणि अनाथ करून जातात तेव्हा ते आपले कसे होतील होऊ शकतील. प्रसादनेही मग भरल्या डोळ्यांनी शामरावांना मुख अग्नी दिला. तिकडे चेतन आपल्या पत्नीच्या आजारावर उपचारासाठी पैसे गोळा करत रस्त्यावर भटकत होता. तर मित्रांनो, तुम्हाला शामराव यांचा निर्णय कसा वाटला आणि मी मिळा मिळालेल्या कर्माचं फळ नियतीने भेटवलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.